विठाल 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 विठाल
विठाल विठाल विठाल विठाल विठाल विठाल विठाल विठाल विठाल विठाल विठाल विठाल
विठाल विठाल
विठाल विठाल विठाल विठाल विठाल विठाल विठाल विठाल विठाल विठाल
विठाल विठाल विठाल विठाल विठाल
तुझ्या राऊळाच्या पायरीचा दास हीच माझी आस पांडुरंगा. नको मज देऊ कळसाचा मान, नको मज देऊ कळसाचा मान, तयाहुनी बराय चिरा पायरीचा. नामा म्हणे देवा, नामा म्हणे देवा, तारी लोपतीत जयाची या धूळ माझी या माथा. नको मज देऊ कळसाचा मान, कळस होनी गर्वाने फुगीन, तयामुळे जीवन जाईल वाया. नको मज देऊ कळसाचा मान. ढाला विढाला
विठाल विठाल विठाल
विठाल विठाल विठाल विठाल विठाल विठाल विठाल विठाल विठाल विठाल.
वक्रतुंड महाकायं सूर्यकोटि समप्रभं निर्विघ्नं कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा. ओम नमो जी अध्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वस विद्या आत्मरूपा देवा तुची गणेशु सकलार्थिमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासु अवधारी जोजी. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्य वदन कथा टोपी च माला दंडक मंडलूधर कट्यांग रक्षकं त्रैगुण्यरहितं त्रैलोक्यपालकं विश्वनायकं भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाहि मम.
समर्थाची सेवका वक्र आहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे? जयाची लीला वर्णिती लोकतिनी, नुपेक्षू कदा दत्त भक्ताभिमानी. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्मं तस्मै श्री गुरुवे नमः. ध्यानमूलं गुरुर्मूर्ती पूजामूलं गुरुरपादं मंत्रमूलं गुरुर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. संत शिरोमणी नामदेव महाराजांचा हा अभंग आहे. हा श्री स्वामी समर्थ भक्त वत्सल स्वामी समर्थांचा या वर्धापना दिनानिमित्त कीर्तनरूपी सेवेला मला पाचारण करण्यात आलं. बघा, मला आत्ता आठवलं की या ठिकाणी माझं दुसरं कीर्तन आहे. दुसऱ्यांदा कीर्तनाला आलो, हा योग चांगला आहे. त्यात आमच्या गावामध्ये ज्या गोष्टी व्हायला पाहिजेत कीर्तन सप्त्याच्या निमित्ताने त्या होणं गरजेचं आहे. आणि मला दुसऱ्यांदा असा अनुभव येतोय की या बोहाळी गावामध्ये चांगल्या पद्धतीचे लोक, चांगल्या पद्धतीचं वर्तन करणारे लोक, दुसऱ्याला परोपकार करणारे लोक या गावामध्ये राहतात, त्याची प्रचिती मला आलेली आहे. परवा माझं शिरभावीला कीर्तन झालं. आमच्या भवनगिरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन नवनाथ नलवडे साहेब या ठिकाणी आलेलेच आहेत. त्यांच्या कार्याकडे जर बघितलं तर सर्वसामान्यांसाठी जगण्याचं सामर्थ्य लोकांना निर्माण करण्याची हिंमत त्यांच्यामध्ये आहे. पंचक्रोशीमध्ये अशी जर लोकं असतील तर शंभर टक्के एक जीवन जगण्याला अर्थ मिळतो. देवाला दान म्हणा, अन्नदान म्हणा, लोकांच्यासाठी जगणं म्हणा, या संप्रदायाचा कणा आहे. कारण हरिनाम आणि वारकरी संप्रदाय याची सांगड इतकी सुंदर, इतकी चांगली आहे की एका पोलिसाला कीर्तनाला बोलवावं, कारण पोलिसाचा कीर्तनाचा संबंध काय? तर सगळ्याला पोलिसांचा प्रसाद, पोलिसांचा अनुभव मिळालाच असेल.
पोलीस म्हटल्यानंतर माणसं दोन फूट लांब राहतात. म्हणजे पोलीस म्हणजे गाढवाच्या पाठीमागून आणि साहेबांच्या समोरून जाऊ नये असा संकेत देतात. पण गंमत अशी झाली, मी एकोणीसशे सत्त्याण्णव सालापासून या हरिनामामध्ये गुंतला गेलो. कसा? माझ्या अनावधानाने चुकून बदली झाली देहू पोलीस स्टेशनला. देहू पोलीस स्टेशनला बदली झाली. मी म्हणलं आता इथं जीवनाचं सार्थक करून घ्यावं, कुठला वशिला लावला नाही, कुणाचा काय कुठल्या आमदार खासदाराचा मंत्र्याचा वशिला न आणता माझी बदली त्या ठिकाणी झाली. मग मला थोडंसं भजनाचं अंग वगैरे असल्यामुळे मी चौकशी करायला सुरुवात केली की म्हणलं इथं रात्री भजन कुठं असतात. देहूच्या पंचक्रोशीमध्ये चांगल्या पद्धतीची भजनं गायका गायक चांगल्या पद्धतीचे कलाकार त्या ठिकाणी आहेत. मी फक्त सरकारी दिव्याची गाडी घ्यायची, गाडीत बसायचं, चार पाच कॉन्स्टेबल गाडीत बसवायचे आणि नाईट राऊंडला निघायचं. पण माझा उद्देश होता कुठे ते जाऊन भजनाला बसायचं. मी एका गावामध्ये रात्री दोन वाजता तिथं भजनाला गेलो, गाडी थांबली. भजनाच्या तिथं गाडी थांबल्या थांबल्या तिथले भजनीकरी मंडळी पेटी पखवाज घेऊन पळायला लागले. थांबायला तयार नाही, म्हणावं थांबा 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 म्हटलं तर नाही, थांबा थांबा, ऐकायला तयार नाही, थांबा. अहो मला अभंग म्हणायचा आहे, थांबा म्हणलो मी. तर तिथला मनुष्य म्हणतो तुम्ही असंच फसवता. मग मी त्यांना काय केलं, पटकन अशी माळ बाहेर काढली आणि दाखवली, का मी माळकरी आहे. अरे म्हणले आपल्या जातीचा, या म्हणले, या या या. सगळे आले, म्हणले म्हणा बरं अभंग. म्हणायला सुरुवात केली. म्हणलं जर पेटी द्या वाजवायला म्हणलं. अरे वा म्हणलं नक्कीच हा जातीवंत आहे म्हणले, आता का काळजी करायचं कारण, पेटी मागतोय म्हणलं विषय. मग पेटी घेतली आणि पहिला अभंग तिथं बदली झाल्यानंतर घेतला. कुठला घेतला माहिती आहे? सगळ्यांना आवडला, सगळ्यांच्या परिचित परिचयाचा अभंग घेतला. कुठला माहिती आहे? होईना भिकारी हा पंढरीचा वारकरी, आ पंढरीचा वारकरी. पण या संप्रदायामुळं देहूला बदली झाल्यामुळं एक माझा मोठा फायदा झाला. इतका मोठा फायदा झाला, अडोतीस वर्ष पोलीस खात्यात नोकरी, पण अजूनपर्यंत तंबाखूची चव माहीत नाही.
दुसरा कुठला विषयच नाही. एवढी मोठा हा चमत्कार नाही का? पोलीस खात्यात राहतो, तंबाखूची चव येणे, बाकीच्या गोष्टीचा विषयच नाही. हे जर नसेल हा चमत्कारच आहे. मला लोक मुद्दा विचारतात की म्हणजे का हो साहेब पोलीस खात्यात आणि कीर्तन? म्हणलं हो, का नाही करायचं? मग नामदेव महाराज भेटले का? तुकाराम महाराज भेटले का? पांडुरंग भेटले का? म्हणलं नाही भेटले. मग कशाला भानगडी करता? त्याला भानगड वाटती. मग मी त्याला एकच उत्तर दिलं, म्हणलं बघा तुम्ही ज्या गल्लीत राहता त्या गल्लीमध्ये एखादा नवखा मनुष्य आला तर कुत्रं मोठमोठ्याने ओरडतं, भुंकतं, आणि हे भुंकणं बघून पाठीमागच्या दुसऱ्या तिसऱ्या गल्लीतले सगळी कुत्री, पाच पन्नास कुत्री मोठमोठ्याने भुंकतात. या नवख्या माणसाला त्या कुत्र्याने बघितलं नाही, पण त्या कुत्र्याच्या जातीच्या बांधवाला विश्वास ठेवला. त्यांचा विश्वास ठेवून बाकीची कुत्री भुंकायला लागली की आमचा भाऊ कधीच खोटं विश्वास ठेवा. विश्वास ठेवला. मग मी म्हणलं की न बघता बाकीची कुत्री सगळी एकावर विश्वास ठेवून भुंकतात, मग दोन पाय चिकू कसं विश्वास ठेवायला पाहिजे? विश्वास ठेवायलाच पाहिजे ना. विश्वास ठेवल्याशिवाय होतं का? हे विश्वासाने करणं आपलं काम आहे. म्हणून मी आमच्या एस पी साहेबांना बऱ्याच लोकांना सांगितलं, अधिकाऱ्यांना, की साहेब बरेच पोलीस खात्यातले अधिकारी कर्मचारी कीर्तनकार करा, त्यांना ट्रेनिंगला आळंदीला पाठवा, लोक विश्वास ठेवतील. कारण आजकाल पोलिसावर विश्वास ठेवावा का नाही ठेवावा हा संभ्रम आहे. जर खरोखर ठेवायचं असेल तर त्यांना पाठवा, कीर्तनकार होऊन द्या, समाजामध्ये मिसळू द्या, त्यांना हरिनाम कळू द्या. बघा माणसाच्या जीवनामध्ये काय आहे, एक दिवस मरायचं. मनुष्य प्राण्याचं जीवन शंभर वर्ष जगण्यासाठी आहे. शंभर वर्ष जे अजरामर झाले, ज्यांनी नाव कमवलं, जोपर्यंत सूर्य चंद्र पृथ्वी आहे तोपर्यंत ज्यांनी नाव टिकवलं, ती लोक खरोखर शंभर वर्ष जगली का? संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज फक्त त्रेचाळीस वर्ष जगले. छत्रपती शिवाजी महाराज फक्त एक्कावन्न वर्ष जगले. स्वामी विवेकानंद एकोणचाळीस वर्ष जगले. संत सावतामाळी पंचेचाळीस वर्ष जगले. आणि सगळ्यात उंच झेंडा लावला माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी. त्यांचं आयुष्य फक्त बावीस फक्त बावीस वर्षाच्या आयुष्यामध्ये सगळ्या जगाची माऊली होऊन बसते. आता वारीमध्ये बघा, माऊली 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 माऊली, माऊलीशिवाय दुसरा शब्द नाही. म्हणून त्यांच्या चरणी नतमस्तक होणं आपलं काम आहे. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, मला सांगा की जीवन किती जगावं हे मनुष्य प्राण्याच्या हातात नाही. किती आयुष्य आपल्याला आहे, आपण किती जगावं हे तुमच्या माझ्या हातात नाही. पण एक मात्र आहे, कसं जगावं हे मात्र तुमच्या माझ्या हातात आहे. कसं जगावं, कसं जगावं हे लोकांना कळलं म्हणून तर महाराष्ट्राच्या संतांची भूमिका निर्माण झाली. शंभर वर्ष आयुष्य जगण्याचं सामर्थ्य असताना सुद्धा त्रेचाळीस वर्ष, पन्नास वर्ष, एकोणचाळीस वर्ष, बावन्न वर्ष एवढ्या वयामध्ये गेले. आणि माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी तर कहरच केला, फक्त बावीस. आणि बावीस वर्षानंतर टोकाची भूमिका घेतली, टोकाची भूमिका घेतली, जगाची माऊली होऊन दाखवलं. काय निर्णय घेतला? समाधी घेतली आनंदी, समाधी घेतली आनंदी,
समाधी.
सन्मुख पुढे अजानुबाग, देव येती देती साक्ष, कीर्तन गजरी कीर्तन गजरी, नाम घोष चराचरी. हा सुख सोहळा हा आनंद, एका जनार्दनी नाही भेद. आपल्या संप्रदायामध्ये कुठला भेद आहे का हो? काळा गोरा, उच्च नीच, स्त्री पुरुष, श्रीमंत गरीब, कुणी यायचं डायरेक्ट दर्शन घ्यायचं, नतमस्तक व्हायचं, तृप्त होऊन जायचं. हे साधं काम नाही, लक्षात ठेवा. या पृथ्वी तलावर कुठेही जा, मोठमोठ्या देवालयामध्ये म्हणतो ओ लांबून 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 तिकडून दर्शन घ्या. इथं गोर गरीब कोणाला काही नाही. तुम्ही आंघोळ केलात का हे पण विचारलं जात नाही पंढरपूरला. आंघोळ करायची का नाही ते तुम्ही ठरवायचं, मग दर्शन घ्यायचं. हा सगळा अधिकार आपल्याला दिलेला आहे. तिथे एकदा का नतमस्तक झालं मग जीवनाला आकार कसा मिळतो बघा. चंद्रभागेमध्ये स्नान घेतलं, वासुदेवाला दान केलं, पुंडलिकाचं दर्शन घेतलं, नामदेवबारीचं दर्शन घेतलं, मिळालं तर कळसाचं, मिळालं तर चरणाचं, नाही तर मुखाचं दर्शन घेऊन तृप्त होऊन निघतो. एकमेकाच्या अंगावर पाणी घालून आंघोळ घेतले जाते, एकमेकाचं दर्शन घेतलं जातं. हे सगळं दृश्य बघून ब्रह्मादिकांना सुद्धा प्रश्न पडला, म्हणजे काय भाग्यवान लोक आहेत. ब्रह्माने सांगितलं, आच करीती ब्रह्मादिक, आच करीती ब्रह्मादिक देखुनी वाळवंटीचे सुख, धन्य धन्य म्हणती मृत्यू लोक भाग्याचा कैसा.
तुमच्या माझ्या वेळा भाग्यवान या पृथ्वीतलावर कोण नाही. आणि त्यातल्या त्यात आपण महाराष्ट्रात जन्मलो, जगातल्या बाकीच्या सर्व लोकांच्या पेक्षा आपण भाग्यवान आहे. महाराष्ट्रात जन्म आहे आपला. आणि बघा, महाराष्ट्रात जन्मल्यामुळे संतांची भूमी आहे. संपूर्ण भारत देशामध्ये एवढी राज्य आहेत, जवळजवळ सदोतीस अडोतीस राज्य आहेत. एकाही राज्याच्या तोंडाला समोरच्या बाजूला महा असा अक्षर नाही, असे शब्द नाही. महा फक्त महाराष्ट्रालाच आहे, महाराष्ट्र. या महाराष्ट्रामध्ये तुम्ही मी जन्मलो, आपली नाळ या मातीत पडली, आपल्यासारखा भाग्यवान या पृथ्वी तलावर कोण नाही, म्हणून आपण भाग्यवान आहोत. याचा जास्तीत जास्त फायदा आपण मनुष्य जन्म म्हणून येऊन, मनुष्य जन्माला येऊन आपण सार्थकता निर्माण करण्यासाठी याचा उपभोग घेतला पाहिजे. कारण जीवनाला आकार देण्याचं काम हे अध्यात्मच करत असतं, दुसरा विषय नाही. आणि बघा, या संतांच्या भूमीमध्ये जीवन जगत असताना त्यांच्या ग्रंथाच्या माध्यमातून त्यांचे जे काही विचार आहेत त्याच्या अंगीकारण्याचा आपण प्रयत्न केला तर माणसाला किती तृप्तता मिळते, किती आनंद मिळतो, ही प्रचिती आल्याशिवाय उपयोग नाही. दरोडेखोर, चोरी करणारे, लुटणारे, लोकांना त्रास देणारे हे सगळे ज्या वेळेस नतमस्तक झाले त्यावेळेस त्याच्या जीवनाचं सार्थक झालं. वाल्या कोळ्याचा वाल्मिक ऋषी झाला. किती दरोडे घातले, किती चोऱ्या केल्या, किती खून केले. नारदासारखा एक गुरु भेटला आणि हरिनामाच्या क्षणी नतमस्तक झाला. आणि म्हणून म्हटलं जातं, हरिनामाची गोड शर्करा अखंड चाटावी, घेऊन अनुभव सकल जगाला मुठमुठ वाटावी. खाऊनी साखर वाल्या कोळी पुष्ट किती झाला, जन्मांतरीची पापे जळाली डंका गाजविला. कोळी नाम हे घालवून तो वाल्मिक ऋषी बनला, शतकोटीचे गीत गातसे गाई रामलीला. षडविकार शत्रू शत्रू जिंकुनी कुबुद्धी लोटावी, घेऊन अनुभव सकल जगाला मुटमुट वाटावी. हरिनामाची गोड शर्करा अखंड चाटावी. चाटत राहा, चाटत राहा, चाटत राहा, चाटत राहा, चाटत राहा. काय चाटून झाल्यानंतर काय होईल? जीवनाला आकार मिळाल्याशिवाय राहत नाही. म्हणून हरिनाम चाटा. हला विठाला विठाला.
झालं.